जय शिवराय मित्रांनो, मी रामराव पाटील आपल्या या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, सोयाबीन उत्पादकची मर्यादा घालून कृषी विभागाने दिलेली आहे आणि त्यांच्या पहिल्या अंदाजानुसार दोन हजार पंचवीस सव्वीससाठी लागू असलेली उत्पादकता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिले आपण नाशिकपासून चालू करूया. नाशिकला आहे पंधरा क्विंटल, धुळेसाठी सोळा पॉईंट पन्नास, नंदुरबारसाठी बारा पॉईंट सत्तेचाळीस, जळगावसाठी सतरा क्विंटल, अहिल्यानगरसाठी चौदा पॉईंट पन्नास, पुणे जिल्ह्यासाठी तेवीस पॉईंट पन्नास, सोलापूर जिल्ह्यासाठी पंधरा क्विंटल आणि सातारा जिल्ह्यासाठी बावीस क्विंटल, सांगलीसाठी तेवीस पॉईंट पस्तीस किलो याची सोयाबीनची मर्यादा घातलेली आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी चोवीस पॉईंट पन्नास, छत्रपती संभाजीनगरसाठी अकरा पॉईंट सत्तर, जालना जिल्ह्यासाठी पंधरा क्विंटल, लातूर जिल्ह्यासाठी वीस क्विंटल दहा दहा किलो, नांदेड जिल्ह्यासाठी तेरा पॉईंट पन्नास, परभणीसाठी तेरा पॉईंट तीस, हिंगोलीसाठी चौदा क्विंटल, बुलढाणा जिल्ह्यासाठी पंधरा पंधरा क्विंटल दहा किलो, अकोला जिल्ह्यासाठी चौदा पॉईंट पन्नास किलो, वाशिम जिल्ह्यासाठी सतरा पॉईंट दहा किलो, वर्ध्यासाठी पंधरा पॉईंट बावन्न किलो, नागपूर जिल्ह्यासाठी एकदम कमी आलेली आहे सात पॉईंट पन्नास किलो आणि भंडारा जिल्ह्यासाठी दहा पॉईंट पंच्याहत्तर, गोंदियासाठी काही उत्पादकता आलेली नाही आणि पण चंद्रपूरसाठी पंधरा क्विंटल आणि त्याच्या खालोखाल नागपूरच्या खालोखाल गडचिरोलीची एक उत्पादकता कमी आलेली आहे, ती म्हणजे सात पॉईंट एक.
मित्रांनो, आपल्याला आपले सोयाबीन खरेदी सेंटरवर नेत असताना ते आपले स्वच्छ, वाळलेले, मातीविरहित आणि काडीकचरा विरहित असावे, जेणेकरून आपल्या सोयाबीनला खरेदी केंद्रावर गेल्यावर चाळणीसाठी किंवा काडीकचरा करण्यासाठी जो विलंब लागणार आहे तो लागणार नाही. त्यामुळे आपला खर्चही वाचेल आणि आपले नुकसानही टळेल. धन्यवाद.